हॅलो फ्रेंड, मी Jayshri Bhalerao माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. एकदम छान रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. सगळ्यांना आवडते खूप एकदम चिकन बिर्याणी, झटपट होणारी आणि झणझणीत होणारी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आवडली तर एक लाईक करा, सबस्क्राईबर करा माझ्या चॅनलला, छान छान कमेंट. आणि मी कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि लसूण घेतलेला आहे, लसूण ठेचून घेतलेला आहे आणि कोथिंबीर आणि मिरच्या एवढं घेतलं आहे आणि गरम मसाला आहे आणि हळद आणि मीठ एवढंच घेतलेलं आहे. आणि थोडा सुहानाचा एक चमचा मसाला घेतलेला आहे. बाकीचं काही साहित्य नाही. साधी सिंपल होणारी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आणि खाण्यासाठी सगळ्यालाच आवडते चिकन बिर्याणी. एकदम साध्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. आवडली तर लाईक करा. आणि मी आता ते तेल आणि तूप टाकेले, दोन्ही पण मिक्स टाकेलं आहे. आणि त्याच्यामध्ये कांदा टाकून घेतला आहे, मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत आणि थोडा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, तो किसून टाकला आहे मी अद्रक. आणि छानपणे आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये कांदा आणि मिरची आणि अद्रक. आणि खूप छान लागते एकदम. तांदूळ आहे ना भिजून अर्धा तास जर भिजून ठेवले तर खूप छान बिर्याणी होती ही आणि पटकनी झटपट होते. मी आता टोमॅटो टाकून घेतले. टमाटे टाकल्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली आणि जे मसाले घेतलेले होते हळदी पावडर, मीठ आणि गरम मसाला आणि थोडा सुहानाचा मसाला घेतलेला आहे. मी अर्धा चमचाच घेतलेला आहे, जादा नाही. आणि एक चमचा पण टाकू शकत आहे. तुम्हाला जसे मसाले ॲड करायचे त्याच्यामध्ये तसे टाकू शकत आहे तुम्ही, जेवढे लागते तेवढे. मी अर्धा चमचा घेतलेला आहे फक्त. आणि आपल्याला पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे. टमाटे थोडे शिजते आणि त्याच्यामध्ये, त्यासाठी थोडे पाच मिनटं वाफेवर आपल्याला कमी गॅसवर शिजून घ्यायचे आहे टमाटे. आणि मी आता चिकन स्वच्छ धुवून काढलेले आहे एक दोन पाण्यामध्ये आणि मी चिकन टाकून घेते त्याच्यामध्ये. आणि आपल्याला शिजवून घ्यायचे नाही, तसे पण टाकले ना कमी गॅसवर पाच दहा मिनटं एकदम चिकन छान शिजतं. आणि त्याच्यामुळं चिकन कधी पण पाच मिनटं दहा मिनटं असं वाफेवर जर झाकून ठेवलं तरी पण चिकन छानपणे शिजतं आहे. आणि फुल गॅसवर नाही ठेवायचं, जादा वाढून नाही ठेवायचा गॅस, थोडा कमी गॅसवर पाच दहा मिनटं आरामशीर चिकन शिजतं आहे. आणि आता पाच मिनटं झालेले आहे, मी पाहते, बघू शकता तुम्ही. एकदम त्याच्यामध्ये पाणी टाकायची पण जरूरत नाही पडत. त्याचंच चिकनचं जे पाणी असतं ना तेच चिकन चिकनमध्ये भरपूर पाणी होतं आहे, त्यामुळे पाणी टाकायचं नाही. आणि बघू शकता मी पाणी नाही टाकलं एकदम आणि चिकन किती भारी शिजतं आहे.
आपल्याला बस कमी गॅसवर ठेवायचं आणि झाकून ठेवायचं आहे. दहा मिनटं मी चिकन झाकून ठेवलेलं होतं आणि मी तांदूळ धुवून घेतले आणि त्याला पंधरा वीस मिनटं भिजू घातलेले आहे फक्त, जादा. आणि मी आता तांदूळ टाकून घेते त्याच्यामध्ये. तांदूळ टाकल्यानंतर आणि आपल्याला पूर्ण छानपणे हलवून घ्यायचं आहे. एकदम साध्या पद्धतीने तुम्हाला सांगते, त्याच्यामध्ये मी दुसरं काहीच मसाले दुसरे ॲड नाही केलेले. जर तुम्हाला तर टाकायचे असले तर टाकू शकत आहे. आणि मी एकदम साधी सिंपल बिर्याणी सांगते मी तुम्हाला. आणि थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मी. एकदम झणझणीत होणारी अशी रेसिपी आहे चिकन बिर्याणी. आणि मी तीन ग्लास पाणी टाकून घेणार आहे आणि हलवून घेणार आहे. आणि हलवून घेतल्यानंतर पाच दहा मिनटं मी फुल फुल गॅस करून आणि झाकून ठेवणार आहे. दहा मिनटं झाकून ठेवणार आहे. उकळी फुटलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि छानपणे आपल्याला उकळी येऊस्तोवर थांबायचं आणि त्याच्यानंतर पाच मिनटं आपल्याला ताट झाकून ठेवायचं आणि अधूनमधून आपल्याला हलवीत राहायचं ना तर खाली लागेल बिर्याणी. बघू शकता तुम्ही, एकदम खाण्यासाठी साधी सिंपल बिर्याणी आणि खूप छान होते. आणि आपले पाणी थोडे आहे, थोडे बाकी आहे भात शिजायला अजून. आणि मी पाच मिनटं परत झाकून ठेवणार आहे. रेसिपी आवडली तर एक लाईक करा, सबस्क्राईबर करा माझ्या चॅनलला. आणि रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपली रेसिपी खाण्यासाठी रेडी आहे, बघू शकता तुम्ही. पाच मिनटं मी झाकून ठेवलेले होते. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.